आहे का काय प्रॉब्लेम?
हँडल थोडा जाम आहे. मागची रबर एक बघावं लागतील, ते का वरत आहे का?
हां हां,
आणि प्लग काढून बघू काय होतं काय.
चाल. नमस्कार मित्रांनो, आज फायनली तो दिवस आलेला आहे. मी आणि अजित निघालेलो आहेत आज नवीन वर्षाच्या नवीन मीटिंगसाठी. तर आज सुरुवात आपली अशी आपण करणार आहोत की आपली पल्सर जी आहे ती सर्व्हिसिंग झाली पाहिजे का ना अजित? मस्त सर्व्हिसिंग झाली का नाही मग आपल्याला सोमवारपासून आहे तसं रुटीन लागतंय कामाचं अजून, कारण आपल्याला बार्शीमध्ये कमी काम आहे आणि सोलापूरच्या भागात जास्त दिलंय कंपनीनं काम. त्यासाठी आपण आता पहिल्यांदा तर आलोय कुठं, सर्व्हिसिंग सेंटर DSP बार्शीमध्ये. गाडी एकदा सर्व्हिसिंग आपली टाईट झाली काय प्रॉब्लेम?
आहे का हँडल थोडा जाम आहे. मागची रबर एक बघावं लागतील, ते का वरत आहे का?
हां हां,
आणि प्लग काढून बघू काय होतं काय.
तू ओके करा फक्त गाडी, 2 दिवसानंतर येतो मी.
चाल. चाल.
युट्यूबचा चॅनल आहे आपला, सगळे व्हिडिओ पडते त्याच्यावर. करा ओके गाडी. मग आता फक्त सोडायला पाठवताय का तुम्हाला? फायनली आपण स्टेशनवर आलेलो आहे आणि आपल्याला ह्या दादानं आणलं बरं का. नाव काय रे दादा तुझं?
सागर आटरगे.
बर बर बर, जावा मग गाडी घेऊन. काय thank you आणि happy new year.
तुम्हाला पण happy new year.
Thank you thank you. चला भेटू मग. ये निकाला हमने तिकीट. आता आता कळालंय अर्धा तास लेट आहे आपली ट्रेन. बसायचं का तसंच, लोक जशी बसले नसतं झोपायचं फक्त, कायम कायम झोपायचं.
आळशी
आता अर्धा तास ट्रेन लेट आहे म्हणून काय झोपायचं असतं काय लगेच? सकाळी काय रात्रभर काय काम करत होता, प्रॉब्लेम केलं नाही.
आता मशीनच कार्यक्रम होता अजून, नाही तर मग
ये ये लवकर. अजून 2 मेंबर घेतले, 2 सोबत, मॅनेजर साहेब आणि सोयम आलाय. या दोघांना पण घेऊन अजून जायचं आपल्याला पुढे. मला तर डोकं दुखायला लागलं.
तर आता आपण पोचलोय मिरज मध्ये मित्रांनो. अवस्था अशी झाली का नाही सगळ्यांची, एकदम फुल टाईट झाली.
टाइम लय आहे.
माझं तर डोकं दुखायला जायचं, लय डोकं दुखायला लय.
अर्धा तास आहे काय? जास्त जास्त डोकं जास्त.
अजून इथं एक आपला एक मेंबर यायचा आहे अजून, सुनील यायचा आहे पुण्याहून, त्याला घेऊन आपल्याला जायचंय अजून.
वैताग आलाय वैताग. सुनील पुण्यावर.
तोपर्यंत चहा घेऊन येऊ आपण मस्तपैकी मिरजच्या बाहेर.
चला साहेब, चहा घेऊन बाहेर.
हे यार काही सोपा आहे बॅगावर.
चला सर, हो चला.
वा, संध्याकाळी झाली मित्रांनो.
गळले तिला.
हा चाय. आता पलीकडे लागली आपली कर्नाटकची ट्रेन. आपल्याला लवकर लवकर जावं लागलं तर ती ट्रेन 5 मिनिटं थांबायची फक्त. चला लवकर रे, ती अंगाळली सगळी.
गाडी हलल, अरे गाडी हलल रे बाबा.
आला पुण्याचा पैलवान आला.
इथं आहे गाडी बोलेरो म्हैसाळ मध्ये.
किती वेळ आहे? ये की लवकर.
म्हैसाळ कुठं? नमस्ते नमस्ते. म्हैसाळ कुठं?
पुण्याचा पैलवान आला पुण्याचा.
उगार कुठं?
राम राम.
कुठं गाडी हलून नाही, उगाच ताणायला लागलाय, कसं पळत आलो.
अरे 2 मिनिट राहिले फक्त, ओके ट्रेन निघाली.
अरे साहेब मला म्हणजे लाव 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 लाव. अरे तुमच्या नाही ते फोन.
नाही, ट्रेन हल्ल्या उगाच तुझ्या अपघात होईल रे.
चला चला ट्रेन मध्ये बसून नाही तर निघाला आता. चला
पॅसेंजर गाडी आहे.
तर फायनली मित्रांनो आपण उगारमध्ये पोहोचलेलो आहेत. आता जवळपास वाजले 8:30, 8:30 वाजले. एवढा उशीर झालाय, सकाळपासून ट्रेन मध्ये बसलो, एवढा वैताग आलाय का नाही.
कशाला काढायचं? गरज नव्हती काढायची. गेल्या बारी नाही आपण काय सांगतोय.
आता जाऊ आपण लवकर इथनं. मालकाला फोन केलाय आता, कंपनीचा मालकाचा भाव येतात गाडी घेऊन. गाडीमध्ये जाऊ मस्तपैकी आपल्या फार्म हाऊसवर. होय, तुला कंटाळा आलेला नाही दिसत तुझ्या चेहऱ्यावर.
गाडी नाही, रिक्षा येणार, रिक्षा येणार आहे, रिक्षा.
हे पुणेकर लय खुश आहे, पुणेकर लय खुश आहे,
पुण्यात आले, पुण्यातून आले ते.
रिक्षा रिक्षा येणार,
पुणेकर लय खुश आहे,
रिक्षा येणार आज.
साहेब पण लय खुश आहेत. अजितराव तर काय लय लय खुश दिसायला लागलाय. काय विषय?
अरे कुल्ले ते आज.
उद्या आहे इथं लग्न. आपण पोहोचलो होता लोकेशनवर आपल्या. आता बुक तर एवढी लागली का नाही, आता पटदिशी बॅगा ठेवू, फ्रेश होऊ सगळेजण आणि मग जेवायला जाऊ. आता उशीर झालाय जेवण कुठं उद्या लग्न आहे तिथं. सुनील यायचं काय जेवायला उद्या? पण पण मीटिंग सोडून जेवायला यावं लागेल.
नाही, येऊ दे, हात धुवूनच येऊ दे, हात धुवून येऊ दे, हात धुवून.
मित्रांनो आजची आपली झोपायची सोय एकदम उत्तम झाली. फुल AC मध्ये रूम आहे.
AC काय लावायचं नाही कारण थंडी लय आहे. दिवसभर सगळी पोरं वैतागली ती, प्रवास लांबून लांबून करून आले. तिकडं पलीकडे जे आहे ते कर्नाटकहून आले, मी काय पुण्याहून आलाय, मी आलोय बार्शीहून, तुम्हाला माहितीच आहे. अजून अजित आहे, सांगोल्याचं पोरगा आहे, मॅनेजर साहेब आहेत. सगळेजण वैतागले ते. आता जेवण करून झालंय फुल सगळ्यांचं जेवण, आता मस्त सगळेजण झोपवतात. मस्त झोप झाली का सकाळी फ्रेश उठून मग नवीन व्हिडिओची सुरुवात करता येते. चला तर मग झोपूयात. Good night.